बोलत नाही. हिचं कशा टेन्शन आलंय काय की जायचं म्हणून रडू आलंय बघा. आता जायचं आहे. अगं राहा आजच्या दिवस, मग एवढं रडूस तर वाईट वाटतंय तर.
नाही, रडत नाही बा.
रडते, डोळ्यात पाणी आले की काय, डोळं पुसते की काय झालं, कशाच वाईट वाटलं?
नाही, चुलता रडायला लागला मायाला.
हा बघा, ही अशी आहे बघा फॅमिली, एकामेकाबद्दल रडते ती. काय झालं ग? आ ए बघा, कुणाच्या तोंडाकडे बघायचं आणि कुणाच्या नाही. नंदा का कश पाय पुरी रडते ते?
हो.
पुरी कश पाय रडते ते?
पुऱ्यांची का नाही तो?
काय तर वाईट वाटायला लागलंय ना,
पोरगी चुलत झालाय गावाला.
त्यामुळं रडायला लागलं.
होय लागलं.
दमाना नामाटी वाडा. आ
नाही पाणी.
गपचिपच चालू आहे. राम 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 कधी म्हणायचं?
अजून आता काय पाहिजे?
राम राम शेवट नसते दिवस हातात दिलं.
हा.
पाणी तर काय ह्याच्यावर हे करत नाही.
हम्म.
आणि इकडे बघा, ए थांबा जरा.
राम राम.
राम राम. केला मेवण्याला आहे यांच्या
राम राम
आम्ही बी राम, आम्ही मेहण्याला घातला राम राम.
स्वप्नातलं घर झालं तयार.
राम राम.
नाही नाही, घालू नका, आम्ही तुम्हाला घातलंय.
कुणाचा कालवा आहे?
तुझाच कालवा चालू आहे. हे बघा, हे मेवण्याचं घर आहे का ह्या मेवण्याचं आहे? नेमकं कमेंट करून सांगा. हे तर मला तर काय ओळखू येणार ती.
ओळखू कशी येत नाही ती?
नाही.
आ
बघा, सेम टू सेम आहेत दोघं पण.
दोघ जण आवळी जावळी येते म्हणा की.
आवळी जावळी असं ना ती का आवळी जावळी असल्यावर सेम टू सेम असते ती, पण चेहरा सारखा आहे.
हा हा
आता बदल काय चेहरे?
हाय की.
एक जाड झाला, एक पातळ झाला.
हा सांगितलं बघा त्यांनी, बरोबर आहे.
अहो पण नावावरून कसं ओळखू नवीन बघणाऱ्याला? आणि यांचं नाव पण कसं आहे, ही लव आणि हे अंकुश.
डावीकडे लव आणि उजवीकडे अंकू आहे म्हणायचं.
मोठं कोण आहे ह्यातलं?
हा, मोठा अंकू आहे, बारका लव आहे.
मोठं पण सांगा की मोठं कोण आहे तुम्ही?
आता उंची बघून मग सांगतो.
<laughs>
मला जुळायला लागले अजून दोघं.
बरं, ह्यांच्यातलं थोरलं हे इथं आणि धाकलं हे इथं.
सक्क मेव नाही तर यांचं.
हे दोन्ही सकम मेवणं आहेत. ह्यांच्या घराची काल पूजा होती मित्रांनो. तुम्ही कमेंट करून आम्हालाच म्हणताय आम्हाला बोलवलं नाही, आपलं घर नव्हतं.
पण तुमची माया जास्त कोण करत ह्या दोघापैकी? कोण करत? आ <laughs> लव नाना करत नाही का?
अजिबात नाही.
हे नाना नेसता पिनी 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 करतो जास्त आणि नाना प्रत्येकाला जीव लावतो.
लय माया आहे त्यांच्यापाशी,
हा, यांच्यापाशी आपुलकी जास्त आहे. या नानापाशी बी आहे, पण या नानाचं कसं आहे, राग जास्त आहे.
कडेची फळ, कडेची फळ
राग
हा, एकदम कसं आहे, आला शब्द की बाण कसा लावले एकदम तीर सुटतो तसा निघून जातो.
तसा आहे.
शेवटच्या टेपला.
पण इथं
पण ही नाना प्रत्येकाला आपल्या इथे म्हणून गोपाटून घेतो.
आणि मेन म्हणजे पोरी जरी आल्या तर बापापाशी थांबत नाही त्या, पण चुलत्यापाशी जाते त्या, चुलतीपाशी जाते त्या. का जाते त्या?
माझ्या हाय त्या म्हणून शिना त्यांनी सांभाळलंय पहिल्यापासनं, म्हणून पहिल्यांदा त्यांच्यापाशी पुरी जाते त्या.
जीव लावलाय. आता यांचा एक किस्सा सांगायचा मित्रांनो, ज्यावेळेस यांना ह्यांची जमीन वाटून दिली आमच्या आत्यानी मामानी, त्यावेळेस ह्या मेवण्यानं मका पेरली. यांच्याकडे बैल होती, बैल काय होतं, बैल हाणायची, यांनी शेती पिकवली होती. 16-17 पोती मका झाली होती. 16-17 पोती मका नेऊन इकली. इकली तशी यांनी सगळे भाव, यांना चौघजण भाऊ भाऊ आहेत, चौघ भावांच्या सगळ्या मुलांना यांनी कपडे घेतली होती. का तर आपल्या इथे आणि वाटून दिल्यापासून यांचं पहिलं पीक होतं त्या शेतीतलं. यांच्या कष्टानं यांनी काय तर करून दाखवलं, तेव्हापासून सगळ्याला जीव लावून नाही.
असंच पाहिजे लो, एकामेकाला जीव लावून शिना प्रेम कशाला म्हणते. पण ही आहा,
आणि ही ना त्या लेकीला नीट बोलत नाही, सारखं काठी घेऊन ताणत लागतो माग.
तेवढं मात्र नंदा कशा.
आणि आमच्या बहिणीला तर बोलून नका दिलं सोडत नाही.
पण माया पण तसंच करतात, त्यांच्याशिवाय 5 मिनिटं राहत नाही तर नंदा आकाशिवाय.
तर मित्रांनो ज्योती होता दोन्ही पण सारखी जायची, एकामेकाला जीव लावते ते. आजकालच्या काळात सक्क भाऊ एकामेकाला जीव लावून राहते, ही लय महत्वाची गोष्ट आहे. नाहीतर आपण प्रत्येकाच्या घरी बघतोय एकामेकाला नीट बोलत पण नाही ते. आज हा एक पै पाहुणे निघायच्या तयारीत आहे ती, त्यांचं चहा पाणी वगैरे चालू आहे सगळ्याच.
आणि ही पाहुणं तर बोलत नाही तर बघा, ही धाकटं जावा येत
त्या पाहुण्यांना बोलायला येत नाही तर हसा येत
पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदा आले तर ह्या
ही ह्यांच्या म्हणजे आमच्या मेवण्याच्या धाकल्या मुलीचं जावं येतं पळगे मळ्यातलं.
जावाय हाय तर पण लाजळू नाही तर काय नाही तर फ्रीली येतं बघा आपल्याला.
मग आता काय लाजाव काय तुम्हाला?
आवाज पहिल्यांदा जावाय आला म्हणजे पहिल्यांदा कोपरा धरतो कुठलं तर, पण हे जावाय कोपरा धरत नाही तर.
आहे जावाय अगोदर बी येऊन गेलेला आहे, त्यामुळे कोपरा धरायची काय गरज आहे?
आव बिंदास्त बिंदास्त येतं
वयाच्या अगोदर बी येऊन गेले.
बिनधास्त फेरी.
फ्रेली एकदम बिंदास्त, कळलं का?
आजकाल तसं राहिले शेवट जागता पण येत नाही.
आणि इकडं दुसरी सेना बसली, चला तुम्हाला दाखवते. अगं ही आमची पुष्पा मामी, तुम्हाला मी लय वेळा व्हिडिओ मध्ये म्हणली होती आमची मामी मामी. हो का ह्या आहे त्या पुष्पा मामी.
अरे मला जोड की तुझं ती बघायला मिळतंय दिसतंय माझ्यावर.
बर बर जुडते गे बर. आणि ह्या आमच्या आजीची म्हणजे माझ्या आईची जी आई होती,
आजीची मला भाऊ.
हा भाऊजाई होती, म्हणजे माझी आजी तर आता गेली, त्या आजीत ह्या आजी बघायची आहे का नाही मित्रांनो, बरोबर आहे का नाही? कारण की पहिली माणसं जुनी होती, चांगलं सांगायची का नव्हती मामी? जरा तिकडे सारखा की त्यांच्याकडे तुम्ही जरा. होय पुष्पा मामी, चांगली माणसं सांगाय, पहिली माणसं जुनी चांगलं सांगायची, सुना बाळासनी कसं राहायचं कसं नाही कसं नाही, लेकी बाळासनी कसं राहायचं सगळं सांगत होते का नाही?
मग काय.
तर मित्रांनो मला ह्या पुष्पा मामीनं कसं राहायचं, कसा संसार करायचा, लेकरासनी कसं वळण लावायचं, ह्या पुष्पा मामीनं मला लय सांगितलं. बाया असं नवं असं, ह्यांच्याबद्दल बोलायला तेवढं थोडं आहे.
तर बघितली का तुम्ही आमची मामी? आणि एकदा बघा मी की ह्याच्यात गेलती आंब्याच्या बागात, ह्यांची बाग आहे आंब्याची, परत केळीची बाग आहे, सगळं ह्यांचं चांगलं आहे. पण जी ह्यांची लेकरं आहे ती त्या इस्टेटीपेक्षा पण ह्यांची लेकरांना जे संस्कार आहेत, जी ह्यांची लेकरं आहे ती ती त्या इस्टेटीपेक्षा पण इतकी मस्त आहे ती. माणूस म्हणतो की इस्टेट असल्यावर कुणाची गरज लागत नाही, पण चार लेकी आणि एक लेक एवढा त्यांना एवढं संस्कार चांगले दिले तर की कुणाची गरज लागत नाही. लेकरासनी संस्कार देऊनच्या देऊन शेजा पाजारांच्या सुनासनी सुद्धा आणि लेकीसनी सुद्धा संस्कार मामीनं चांगले दिले. तर यांच्याबद्दल बोलाल तेवढं थोडं आहे. मामी कसं वाटतंय घरदार?
छान वाटतंय.
नंदाकानं घरी बांधलं, चांगलं केलं नंदाकानं पण.
चांगलं. आधी तिला घर नव्हतं, काडा कुडाचं होतं, लेकर बारकी होती.
हा
ती जरी आता मोठी झाली, चांगलं मुलींचं चांगलं झालं, तिला पण चांगलं मिळालं.
सगळं आता फक्त सुनांचीच वाट बघायची आहे.
सुनांची वाट.
सुना आल्या की मग
आता सुना आले की अजून कसलं मिळते तर कसलं नाही ते तर काय माहिती.
काय नाही मामी, आपण चांगला असल्यावर का करते ते त्या तरी. पण आपण तसं म्हणतो मामी, पुढचं कुणाला माहित आहे सांगा?
कुणालाच माहिती.
पुढचं कुणाला, आपण मत चांगलं राहतोय, पुढचं कुणाला गावलंय का?
हा, काय सुद्धा नाही.
जिथं सून चांगली असते तिथं सासू नसते, जिथं सासू चांगली असते तिथं सुना चांगल्या नसते त्या.
हा.
पण कसं असतंय, किती जर वाईट असलं तर सासू, हा पण किती जर असलं तर सासूला पोटात घ्यावंच लागतंय आणि सुनाला कड काढावंच लागते.
सासू सासू आई होत नाही, सून लेक होत नाही. काढावंच लागतं.
पण कसं आहे, समजून घेतलं तर लय आहे आणि नाही समजून घेतलं तर काहीच नाही.
नाही. काहीच काहीच
का नाही चुकीचं आहे सांगा बरं?
बरोबर आहे.
आ लिकीला लय माया असते का नाही मामी?
मग आता
आ लिकीला लय मला पण एक लेक आहे.
हं.
मी तिच्यात सगळं अगं ज्योतीनं मारलो तर ज्योतीला पण मी मारलो मामी, तुम्हाला आज मी खरं सांगते. मी तिला म्हणलं पुरीला अजिबात मारायचं नाही.
आता तुम्हाला शिकवायची शिवाय देत होती, शिकवायची होती.
हा
तुला ती मारल्यावर ती काय
मग ती पण मला म्हणली ना, ताई तुम्ही मला कशी पाय असं केलं, असं कशी पाय बोलला. परत मला म्हणली तुम्ही मारलं ह्याचा राग नाही, पण तुमच्या मनात तिच्याबद्दल किती माया आहे ती मला कळलं म्हणली.
हा
मला परत अशी म्हणती या घटीभर जरा रागाला गेली पण परत झाली एक.
हा तशी असते.
तर मित्रांनो अशी बघा ह्यांची फॅमिली आपली आहे. ह्या जे त्या म्हणजे आमचे जे ह्यांचं मेहुणं आहेत त्यांच्या सासूबाई, म्हणजे माझ्याकडं ही नातं लय जवळ आहे. पहिलं माझं नातं आहे, परत इथलं नातं जुळलं या. सगळे आपली जायती इकडे बघा या पोरी ही गेले ते जे तिच्या त्याच्या राडात आहे ती. तुझं काय रे बाळा?
नाही, काय नाही.
आ मग बसतो या.
काय नाही.
तर चला एकत्र तुम्हाला घर दाखवते. आणि ही भाची काय बोलत नाही, हिचं कशा टेन्शन आलंय काय की जायचं म्हणून रडू आलंय बघा. आता जायचं आहे. अगं राहा आजच्या दिवस, मग एवढं रडूस तर वाईट वाटतंय तर.
नाही, रडत नाही बा.
रडते, डोळ्यात पाणी आलंय की काय, डोळं पुसते की काय झालं, कशाच वाईट वाटलं?
नाही, चुलता लागला माया ना.
हा बघा, ही अशी आहे बघा फॅमिली, एकामेकाबद्दल रडते ती. काय झालं ग? आ ए बघा, कुणाच्या तोंडाकडे बघायचं आणि कुणाच्या नाही. नंदा का कश पाय पुरी रडते ते?
हो.
पुरी कश पाय रडते ते?
पुऱ्यांचं काय माहिती मला.
काय तर वाईट वाटायला लागलंय ना,
पोरगी चुलत झालाय गावाला.
त्यामुळं रडायला लागलं.
होय लागलं.
ह्याला कॅश लावली.